तर मग नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर्व स्वागत. मित्रांनो, आपण आता आलेले आपल्या गावाकडे, तर म्हणजे भात लागवड होऊन गेल्यानंतर निंदणी म्हणजे भातातले गाबाळ काढणे, ते कसे काढतात ते मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार होतो माझी. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन आले तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, आपण बघूया निंदणी कशी केली जाते. मित्रांनो, समोर आहे आपली शासकीय आश्रमशाळा बघा अंजनावळीची, आणि तिकडेच अशी म्हणजे निदायला लागलेलं तिकडे समोर आहे बघा, इकडचं समोर आहे आपल्याला, आणि तिकडे जायचं. आणि ते आधी बघू शकतात कशा प्रकारे मस्त आज वातावरण झालेलं, थोडं ऊन पण पडत आहे त्याच्यामध्ये. आणि तर तिकडे आहे ते समोर हा घर आहे ना मित्रांनो, इकडे लोकांनी निदायला आहेत पण ते भरपूर लांब आहे, त्याच्यामुळे आपण काय जाऊ शकत नाही तिकडे. आणि चला मग आपण निघूया त्यांच्या निदायला. मित्रांनो, हा आहे म्हणजे आपटाळे रोड, अंजनावळे आपटाळे रोड. आणि हे असे मोठमोठे टावर आपल्याकडे बघायला भेटतात, असे म्हणजे खालून कोकणातून आलेले ते बघा. हाईट पण भरपूर अशी उंच आहे आणि भात अशी आपली चांगली झालेली तिकडे गावाकडे बघा. आणि शेतामध्ये असे आता इकडे पाहू शकता समोर आपला दौंडा डोंगर आहे बघा, समोर समोर दिसतो हा दौंडा डोंगर. म्हणजे काही वर्ष झालं त्याला विमान पडला होता तिथं, इटाली याचा. आणि आपण या रस्त्याने जाणार आहेत तिकडे खाली. आणि आश्रम म्हणजे ही आश्रम म्हणजे भरपूर वर्ष झालं, म्हणजे मी पण या शाळेमध्ये शिकलेलो आहे पहिला, पहिली ते दहावीपर्यंत मी ह्या आश्रमशाळेमध्ये शिकत आलेले. आणि इथं बघा, इथं थोडं मंदिर आहे आपला वाघोबाचं, म्हणजे आमच्या वाघोबा म्हणजे आदिवासी लोकांचा अशा प्रकारे वाघोबा इथं आहे. म्हणजे अशी जाळी बिळी ते बघा, तुम्ही बघू शकता ते बघा, म्हणजे आदिवासी लोकांचा असं वाघोबा म्हणून तयार केलेला असतं बघा. आणि समोरच ती माणसं तिथं आपल्याला तिकडे जायचं, ती विरणी वगैरे घेऊन आलेले आहेत, पाऊस येईल म्हणून. आणि आम्ही आता निघतोय त्यांच्याकडेच, त्या माणसांकडं. हे बघा, पहिली इथं मित्रांनो भरपूर असा म्हणजे झाड होते. आता काय झाले, जसं हेवत जाईल तसं ती झाडं कमी होऊन गेलेली आहेत, कारण आता पूर्ण असं मोकळा झालेले. बघा, अशा प्रकारे निदायचं काम चाललेलं आहे. आपण आता जवळ जाऊन बघणार आहेत कसा निधी जाते.
हे बघा, असं निदायचं काम चालू असतं माणसाचं. ह्या गबाळ काढून पुढं पटापट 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 चालायला लागत आहे. हे बघा, निदायचं असं प्रकारे बघा, एक चूड घ्यायचा, चुडामधून जेवढा आहे गबाळ आहे ना तेवढा काढून घ्यायचा. आणि पाठीमागेच आश्रमशाळा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, त्यामध्ये चूड वगैरे दाखवतो कसा आहे.
मागून लावलंय ना.
पटापट पटापट हाणायचं एक तर. कोडीचं तर लवकर नसेल उपट ना, उपटत नसेल.
जोडीदार आला का नाही तो?
जोडीदार बायकोला गाठा बनवून द्यायला लागलाय.
कोण रे?
गाठा बनवायला लागलाय.
बायको कधी आली?
बायको काल आणली.
काल आणली. तो करायचा तर लगीन तर ते टाकला.
मला.
जोडीदार लगीन झालं आणि ह्याला बायको भेटली. चॅटिंग करायची.
धूड मात्र निघ उपटत नसेल लवकर.
नाही रे.
हा?
त्याकडे आणू का दाखवाय त्याला?
हा?
त्यांचा काढलाय
हा, ते रे आपला हे रे टाइमपास मग.
रात्री पाहिलं ना.
चला, तो गडी वैतागला आता. आता थोडं राहिलंय. तर संपूर्ण झालेले आता, हे थोडंच राहिलेलं आहे. निदायचं अवघडच आहे बरं का, बोटारच नसतील फार. इळे बिळे खुरपाय घ्यायचं डायरेक्ट. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Sagan lande या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या 15 ऑगस्टच्या व्हिडिओला. त्याआधी आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा.